आज समाधान दादा बोलता बोलता मला म्हणले की भाऊ, एवढं काम पक्ष लावते की झोपायला वेळ मिळत नाही. आणि खरं आहे समाधान दादा, ज्यांना झोपायला वेळ मिळाला ते सगळे झोपलेले आहेत. आता ज्यांना ज्यांना झोपायला वेळ मिळाला ते झोपलेले आहेत आणि जे पक्षाचं काम करून जागे आहेत ते आता पुढे बसलेले आहेत. म्हणून आज पक्ष राज्यात, देशात आज काम करतोय. पण सलग 15 वर्ष देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. त्याच्या अगोदरही मिळाले, पण आता सलग 15 वर्ष आज आपण बघतो. मी तर जबाबदारीने सांगेन की सलग 15 वर्ष, सलग 15 वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता Maharashtra मध्ये पण आहे. 14ला सत्ता आली, 19ला सत्ता आली. आपल्याकडून सत्ता जरी चोरून कोणी नेली तरी आपण पुन्हा हिसकावून घेतली आणि आता पुन्हा आपण भारतीय जनता पक्षाची सत्ता, युतीची सत्ता आपण या Maharashtra मध्ये बघतोय. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपण सगळ्यांनी बघितलं की आज सगळ्यात मोठा पक्ष आणि किंबहुना भारतीय जनता पक्ष एकटा बहुमतापर्यंत असणारा पक्ष आहे. तर आपण युती म्हणून सगळ्यांनी सोबत घेतलं आणि आज जबाबदारीनं सगळ्यांना सोबत घेऊन आपण आज काम करतोय. आणि आपल्या पक्षाचे नेते सन्माननीय देवेंद्रजी आज राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रचंड दूरदृष्टी असलेला, या राज्याच्या विकासाची दृष्टी असलेला, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात तेवढ्याच ताकदीनं काम करणारा, तेवढ्याच शहरी भागामध्ये काम करणारा, प्रत्येक घटकाची अडचण समजून घेणारा, प्रत्येक घटकाच्या अडचणी माहिती असणारा आणि त्याच्यावर त्याच्याकडे उपाय असा नेता मला वाटतं Maharashtra त दुसरा नेता असा नाही आहे की ज्याच्याकडे सगळ्या प्रश्नाची उत्तर आहे. असा नेता आज Maharashtra चा मुख्यमंत्री म्हणून आपल्यासोबत काम करतो याचा आपल्याला मनापासून आनंद आहे. या भागातल्या सगळ्या प्रश्नासंदर्भात म्हणजे किंबहुना समाधान दादा जिल्ह्याचे नेते म्हणून आपण सगळेजण काम करतो. एखादा दुसरा विषय आपल्याला माहिती नसेल पण देवेंद्रजींना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना. त्यामुळे असे सगळे विषय समोर ठेवून, संघटना समोर ठेवून सगळ्यांना ताकद देण्याचं काम या नेतृत्वाच्या माध्यमातून होताना आपण बघतोय. आज बाकी सगळ्या गोष्टी मी बोलणार नाही, पण आपल्याला मी एवढंच सांगेन, आज भारतीय जनता पक्षाचं सरकार आज राज्यामध्ये काम करते आणि राज्यामध्ये काम करत असताना ज्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनतीनं, प्रचंड ताकदीनं रात्रीचा दिवस करून ही संघटना वाढवली आणि ही सत्ता येण्यामध्ये ज्यांनी प्रचंड मोठं योगदान दिले अशा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सोबत बोलावं, भेटावं म्हणून ही माझी जबाबदारी होती. कारण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याशिवाय ना मी मंत्री झालो असतो, ना मी पालकमंत्री झालो असतो. त्यामुळे इथं जेव्हा जी पक्षानं माझ्या जबाबदारी दिलेली आहे, पालकमंत्री म्हणून दिली असेल, मंत्री म्हणून जबाबदारी दिली असेल, पण ही सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या कष्टातनं मिळालेली आहे, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीतनं मिळालेली आहे. आणि याची जाणीव या राज्याचा मंत्री म्हणून किंबहुना आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला 100% आहे. तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामुळे राहिलोय याची मला जाणीव आहे. त्यामुळे मी पालकमंत्री म्हणून माझी सगळ्यात पहिली प्रायोरिटी काय असेल, सगळ्यात पहिली काय प्रायोरिटी असेल तर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हीच माझी सगळ्यात पहिली प्रायोरिटी राहील. त्यामुळे मला माझ्यासोबत कोण दिसतंय, मी कुठं जेवण करतोय, मी कुठं काय केलंय याच्यात फार फंदात पडू नका. माझी सगळ्यात पहिली प्रायोरिटी आहे की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हीच आहे आणि कुणी किती जवळ बसला तरी काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचंच पहिलं होईल, याच्या बाबतीत निश्चिंत राहा, बिलकुल निश्चिंत राहा, काय काही असू दे. त्यामुळे माझं आपल्याला सांगणं अगदी ठामपणे आहे की याच्यामध्ये कुठली शंका कुशंका ठेवायचं कारणच नाही. त्यामुळं आपण जी संघटना पुढे घेऊन चाललोय, जी जबाबदारी मला संघटनेनं आज दिलेली आहे, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण सरकार आणि या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यातला दुवा म्हणून, प्रशासनातला दुवा म्हणून ही जबाबदारी माझ्यावर आहे, हे पालकत्व माझ्यावर आहे आणि हे पालकत्व यशस्वीपणे पार पाडावं, जी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडावी म्हणून मी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, अध्यक्षांनी माझ्याकडून काही जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या. अध्यक्षांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पालकमंत्री म्हणून आला तर महिन्यातनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमच्या कार्यालयामध्ये एक तास द्यावा. म्हणजे अध्यक्षांना सांगतो की महिन्यातनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला एक दिवस नाही 2 दिवस दे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कार्यकारिणीमध्ये न्याय देणं, या ज्या समित्या जिल्ह्याच्या होणार आहेत, ज्या राज्याच्या समित्या होतील यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय देणं. अनेकांचं म्हणणं आहे डीपीडीसीच्या सदस्य आहेत, माझ्याकडे प्रचंड मोठी यादी आली की डीपीडीसी मध्ये सदस्य घ्या. आता आपल्या पक्षामध्ये काही गोष्टी ठरतात, पुढं धोरण ठरतं की डीपीडीसी मध्ये सदस्य कुणाला घ्यायचे, पक्ष ठरवेल, त्याच्यामध्ये काही अधिकार आपल्याकडे असतील तर आपण वापरू, पण पक्ष ठरवेल, पक्षाची जी ज्या पद्धतीने पक्ष सूचना देईल त्या पद्धतीने आपण तेही करू. पण संघटनेच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की आपण निश्चिंत राहा. जिल्ह्याच्या ज्या ज्या कमिट्या असतील, राज्याच्या ज्या कमिट्या असतील, तालुका कमिट्या असतील, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा वाटा जो अपेक्षित आहे, जो ठरवून दिलेला आहे तो तर घेऊच, पण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण 100% न्याय देऊ हा शब्द या निमित्ताने आपल्याला देऊ. आता याला फार वेळ लावतात आपण. अनेकदा काय होतं भाऊ, या समित्या संघटना करेपर्यंत, या सगळ्या करेपर्यंत सरकारचा कालखंड संपत येतो. सगळ्यात मोठी अडचण ती होती. आता ते होऊ नये, आता ते झालं नाही पाहिजे, म्हणून आपली भूमिका आहे की तातडीने या ज्या समित्या आहेत त्या समित्याच्या रचना आपण पक्षाकडून आम्हाला काही सूचना अपेक्षित आहेत आपण द्या, त्या अनुषंगाने आपण करू. या जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या समित्या आहेत, ज्या कार्यकर्त्यांना आता शेवटी काय अपेक्षा असतात, आपण काय देऊ शकतो कार्यकर्त्यांना, ते देण्याची भूमिका किंवा जेवढं देणं शक्य आहे ते तर द्यायची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून पार पाडू आणि त्या लवकरात लवकर त्या समित्या करू. त्याच्यामध्ये आपण बिनधास्त राहा. शेवटी जिल्हाध्यक्षाचा शब्द प्रमाण असतो, त्यामुळे जिल्हाध्यक्ष जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपण काम करू. अनेक आमदार महोदय पण या ठिकाणी आहेत. भाऊ तर आम्हाला, बापू तर आम्हाला खूपच ज्येष्ठ आहेत आणि बापू आपल्याला मी मनापासून आणि इतर सगळेजण आहेत, सगळ्यांच्या पुढे सांगेन. शेवटी मी जिल्ह्यामध्ये कुठलं राजकारण, वेगळं व्यक्तिगत राजकारण करायला मी आलो नाही.
कोण आहे? कार्यकर्ता ऐकतात.
मी इथं पक्षाचा जबाबदार म्हणून मी या ठिकाणी आलो. इथं मी तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, अगदी संघटनेमध्ये पण मी अगदी खूप लहान आहे. अगदी ज्या सूचना आहेत, ज्या जबाबदाऱ्या किंवा माझ्याकडून एखादी चूक झाली तरी सुद्धा आपण बिनधास्त मला सांगा. मी व्यक्तिगत सांगितलं, जाहीर व्यासपीठावर मी सांगतो, माझा व्यक्तिगत अजेंडा इथं काही नाही. मी इथं आलोय संघटनेला ताकद देण्यासाठी, संघटनेचं काम करण्यासाठी, संघटना वाढवण्यासाठी, एवढी माझी जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये मी आपल्यासोबत ताकदीनं काम करेन. अजिबात चिंता करू नका. सगळ्या आमदार महोदयांना आश्वस्त करतो, बिलकुल चिंता करू नका. पक्षाची जबाबदारीच पार पाडायला इथं आलोय. त्यामुळं सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासासाठी जे करायला लागेल, अगदी इथल्या विमानतळापासून, पंढरपूरच्या देवस्थानपासून, अक्कलकोटपासून, अगदी सिद्धेश्वराच्या पासून जे जे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, बाकी जे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नामध्ये तुमचा वकील म्हणून सरकारकडे काम करण्याची जबाबदारी माझी आहे आणि तुमचा वकील मजबूत आहे एवढं सांगतो. तुमचा वकील मजबूत आहे, हे त्याच्यामध्ये चिंता करू नका. आणि न्यायाधीशांना बऱ्यापैकी वजन पण आहे, काळजी करायचं काम नाही. आपण जबाबदारीने काम करू, या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू. जे जे मतदारसंघ निहाय काय विषय असतील, कार्यकर्त्यांचे काय विषय असतील, संघटनात्मक काय विषय असतील, संघटनेसाठी काय गोष्टी आवश्यक असतील, या सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. अनेक ठिकाणी आमदार आहेत आपले, ज्या ज्या ठिकाणी आमदार आहेत तिथल्या लोकांना चांगला न्याय मिळतो मला जाणीव आहे, कारण आमदार शेवटी पक्ष संघटन चालवत असतात आणि आपल्या लोकांना बळ पण देत असतात, ताकद देत असतात, तिथं अजिबात अडचण नाही. पण अनेक ठिकाणी आपले आमदार पण नाही, आमदार नाही, त्याही कार्यकर्त्यांना ताकदीनं आपल्याला ताकद द्यायला लागेल, त्यांना ताकदीनं उभं करायला लागेल. त्यामुळं मग मोहोळ असेल, करमाळा असेल, माढा असेल, किंवा माळशिरस असेल, अगदी सांगोला असेल, बिलकुल चिंता करू नका, बिलकुल चिंता करू नका. कोणत्या नंतर आमदार सारखे येऊन तुम्हाला भेटतात असं कसं होते, पण मी आधीच सांगितलंय, भारतीय जनता पक्ष प्रथम, भारतीय जनता पक्ष प्रथम, भारतीय जनता पक्षाचे संघटन प्रथम, आणि मग बाकी सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा. फक्त एक उद्दिष्ट ठेवायचं आपल्याला, जे उद्दिष्ट आपण घेऊन आलोय, 100% भाजप. आपण युतीत आहे, युती सगळ्यांना सोबत घेऊन जातो, सरकारचा नियम कुठला मोडायचा आहे, पण हे मोडत नसताना 100% भाजप हे सुद्धा आपलं ध्येय आहे. उद्या आपल्यालाही वाटत नाही का संघटनेचा आमदार, मोहोळचा आमचा आमदार भारतीय जनता पक्षाचा व्हावा, वाटतं माझ्याच आमदार आपला भारतीय जनता पक्षाचा व्हावा, वाटणं साहजिक आहे. आमच्या सहकारी पक्ष आमच्या पक्ष युतीतले आहेत, त्यांनाही वाटतं की आमचा आमदार आमच्या या ठिकाणचा आमदार, त्यांनाही वाटतं साहजिक आहे. संघटनेचा कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला वाटणं साहजिक आहे. म्हणून आपल्याला संघटन म्हणून आपल्याला ताकदीनं काम करायला लागेल, त्याच्या बाबतीत तुम्ही बिनधास्त राहा. सुदैवानं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी डीपीडीसीचं तर बजेट आहे, त्यात आपण न्याय द्यायचा प्रयत्न करू, सहकार्याला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. पण सुदैवानं मकरंद भाऊ मला ग्रामविकास खातं दिलेलं आहे, मला ग्रामविकास खातं दिलेलं आहे. आणि ग्रामविकास खातं हे ग्रामीण भागातल्या प्रत्येक कामाला न्याय देणारं खातं आहे. अनेक हे आवडते सगळ्यांची, 25-15 सगळ्यांना आवडता येतं. आता मला सुभाष बापू बी कधीतरी चेष्टेने म्हणतात सगळे आमदार 25-15 आणा म्हणून, पण एक गोष्ट लक्षात घ्या की सामान्य कार्यकर्त्याला काय काय कुठं कुठं काम लागतं, स्मशानभूमीचा रस्ता लागतो, कुठेतरी एखादा सभामंडप लागतं, कुठेतरी छोटा मोठा विषय 5-10 लाखाचं काम लागतं, त्याच्या पलीकडे कार्यकर्त्याची काय मोठी अपेक्षा असते. आणि या सगळ्या कामांना न्याय देण्यासारखं खातं माझ्याकडे आहे, काय काळजी करू नका. अगदी तीर्थक्षेत्र पर्यटनापासून, मुख्यमंत्री सडक योजनेपासून, प्रधानमंत्री सडक योजनेपासून, अगदी स्मशानभूमी बांधायचे, ग्रामपंचायत कार्यालय बांधायचे, अगदी एखाद्या मंदिराला सभामंडप द्यायचा तोही देऊ शकतो आपण, आमदारांना नाही देऊ देत आपल्याला, आपण देऊ शकतो. ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ता मजबूतीने काम करतो, भारतीय जनता पक्षासाठी लढतोय त्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका 100% माझी आहे, चिंता करू नका. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला सांगायचं, सुदैवानं खातंही आपल्याकडं जबाबदारीनं पक्षानं दिलेलं आहे. त्या खात्याला न्याय देत असताना Solapur जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय देणं ही आपली जबाबदारी आहे, त्याच्यात कुठे आपण कमी पडणार नाही हे या निमित्ताने मी आपल्याला मनापासून सांगेन. तसं पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो की मी थोडा नवीन आहे, जिल्ह्यासाठी नवीन आहे, कधीतरी कार्यकर्त्याच्या ओळखी व्हायला थोडा वेळ लागेल. मोठा कार्यकर्ता, मोठे मोठे कार्यकर्ते आहेत भाऊ, समोर बसलेले मोठे मोठे नेते आहेत, माझ्यापेक्षा खूप सिनियर नेते आहेत, पण थोडंसं ओळख पाळख व्हायला थोडासा वेळ लागेल.
एक मिनिट.
जेवढी क्षमता माझी आहे तेवढं लवकरात लवकर समजून घ्यायचा प्रयत्न करेल. पण पुन्हा कोणतरी पुन्हा आला आणि पालकमंत्र्यांनी आमच्याकडे बघितलंच नाही असं म्हणणार तर पालकमंत्र्याचा हात धरा, सांगा मी युवा आहे म्हणून, अजिबात अडचण नाही. हाताला धरा सांगा मी पक्षाचा नेता आहे, मी कार्यकर्ता आहे, हाताला धरून सांगा, अजिबात अडचण नाही. त्यामुळे चिडायचं नाही, रागवायचं नाही, मला येऊन काय बोलायचं बोला, काय अडचण नाही. शेवटी मी संघटनेचं काम करणारा तळागाळातला कार्यकर्ता आहे. मी पण अनेक वेळा आमदारांची वाट बघत बसलेलो आहे, मी पण अनेक वेळा जिल्हाध्यक्षाच्या केबिनच्या बाहेर बसलेलो आहे, मी पण आमदार असताना अनेक वेळा पालकमंत्र्याच्या केबिनच्या बाहेर बसलेलो आहे. त्यामुळे बाहेर बसलेल्या कार्यकर्त्याचं दुःख मला माहिती. जसं तुम्हाला वाटतं पालकमंत्र्यांनी दार लावून घेतलं गेलं, आम्हाला आमची अवस्था तीच असते बघ, काय वेगळीच असते. पण हे वेगळं काय असतं बाबा, तुम्हाला आपण त्याच भूमिकेत आपण असतो. त्यामुळं गैरसमज कुणी करून घेऊ नका. एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं माझं दुर्लक्ष झालंय तर या गाडीला आडवं उभं राहा, सांगा थांबा, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि माझं हे काम आहे, अजिबात अडचण येणार नाही. त्यामुळे थोडं समजून घ्या, थोडीशी ओळखी पाळखीला वेळ लागेल, लगेच लगेच हे होऊ नये अशी माझी अपेक्षा या निमित्ताने. मी तुम्हाला शब्द दिला होता, मी 8 दिवसाला येणार आहे, 8 दिवसाला यायचा प्रयत्न करेनच, पण 15 दिवसात येईलच येईल, त्याच्यात कुठली अडचण येणार नाही. मध्येच थोडीशी अडचण झाली, माझ्या वडिलांचं निधन झालं, थोडंसं मला तो शब्द मला पाळता आला नाही, पण आता झाल्या झाल्या अधिवेशन संपल्या संपल्या म्हणून मी पहिली तारीख घेतली आणि मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांसोबत आलोय. माझ्या लाडक्या बहिणी इथं सगळ्या बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणीने एक खुर्ची स्टेजवर असली पाहिजे अशी माझी विनंती आहे. मी काय आदेश नाही देऊ शकत, पण माझी विनंती आहे आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांनी खुर्ची आणि युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांची एक खुर्ची वर असली पाहिजे आपल्या सगळ्या बैठकामध्ये. म्हणजे मला वाटलं म्हणून भावना व्यक्त केल्या मी, माझी काय म्हणणं नाही, पण मला वाटतं, माझ्या भावना आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे. शेवटी 50%चा वाटा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी या बैठकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आश्वस्त करेन की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचं सरकार, भारतीय जनता पक्षाचा मंत्री, भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री, या सगळ्या गोष्टी मी भारतीय जनता पक्षासाठी जे शक्य आहे ते पणाला लावून करेन, अशा पद्धतीचा शब्द मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देतो. आणि आपल्या सगळ्यांना आपण सर्वजण आपण आलात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.